आम्ही सगळे अधिकारी जे आहेत महाराष्ट्र विकास सेवेचे हे सामूहिक रजेवर आहे. सुरुवातीला चार आणि पाच तारखेला होतो आणि त्याची कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आजपासून आम्ही आता परत सामूहिक रजेवर सगळे अधिकारी आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये आर्वी तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी सुनीता मरसकोल्हे यांना चुकीच्या पद्धतीने कुठलीही प्रोसिजर फॉलो न करता अटक केली. पोलीस कस्टडीमध्ये त्यांना राहावं लागलं आणि त्यामुळे आमचं त्या बाबतीमध्ये आंदोलन आहे. आणि त्या अनुषंगाने आमची शासनाकडे मागणी आहे की विशेषतः मनरेगा आणि घरकुल योजना, हाऊसिंग जी स्कीम आहे याच्या बाबतीमध्ये एक एस ओ पी किंवा गाईडलाईन्स द् द्यावी आणि प्रत्येक स्तरावर किंवा प्रत्येक घटकावर एक जबाबदारी निश्चित करून द्यावी आणि त्या जबाबदारीनुसारच त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. प्रत्येक बाबीसाठी म्हणजे बी डी ओनी फक्त डी एस सी लावली म्हणून त्याला जबाबदार धरण्यात येऊ नये. कारण आता जर बघितलं तर साधारणतः प्रत्येक तालुक्यामध्ये एक आठ ते दहा हजार घरकुल आणि मनरेगाचे सुद्धा एक दर आठवड्याला सात ते आठ हजार मजूर असतात. मग एवढ्या सगळ्या मजुरांचे किंवा इतक्या सगळ्या लाभार्थ्यांचे अकाउंट्स चेक करणं हे बी डी ओच्या आवाक्याबाहेर आहे. इंडिव्हिज्युअली हे वैयक्तिक शक्य नाही आणि त्यामुळे ज्याची त्याची जबाबदारी निश्चित करून द्यावी आणि ज्याच्या ज्याच्या जबाबदारीवर चूक झाली असेल त्याच्यावर कारवाई व्हावी. सरसकट गटविकास अधिकाऱ्याला दोषी धरून, म्हणजे तो कार्यालय प्रमुख आहे म्हणून त्याला दोषी धरून कारवाई करण्यात येऊ नये, हीच आमची मागणी आहे. आणि याच्या बाबतीमध्ये एक clear cut S O P शासनाने द्यावी याकरता आमचं हे सामूहिक रजा आंदोलन सुरू आहे.
आपल्यासोबत आणखीन अधिकारी आहेत, आपण जाणून घेऊया की त्यांचं म्हणणं काय आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या अगोदरच्या परिस्थितीमध्ये घरकुलांची आणि नरेगाच्या कामांची जी संख्या होती ती कमी प्रमाणात होती. आता मोठ्या प्रमाणात कामं मंजूर होऊन येत आहेत आणि त्या मजुरांची आणि घरकुलाची जी संख्या आहे त्याच्या अकाउंट पेमेंट अकाउंट्स, आता साधा विचार जर केला आपण, आपले जर तीन चार अकाउंट असतील तर ते आपल्याला नीट पाठ राहत नाहीत, राहू शकतात का? नाही राहू शकत. तर एवढे दहा हजार आठ हजार अकाउंट चेक करायला तेवढी यंत्रणाही गटविकास अधिकाऱ्याकडे नाही आहे. एक सले आहे, एक कले आणि ऑपरेटर एवढा मोठा संख्येत जो येतोय तो डाटा फीड व्यवस्थित करतोय की नाही करतोय, आणि तो व्यवस्थित करत नसेल तर त्याच्यामुळं जर एखादी चूक झाली तर त्याच्यासाठी लगेच गटविकास अधिकाऱ्यांना जबाबदार धरणं हे शक्य नाही. आणि ह्याच्यासाठी कुठली यंत्रणेमध्ये पारदर्शक म्हणजे कुठला डाटा भरलेला आहे तो लॉग इन बी डी ओच्याही दिसायला थोडा मर्यादा आहेत, तशी ही सिस्टीम कुठली डेव्हलप झाली नाही. तर ह्या दोन्ही गोष्टींचा कुठेतरी विचार केला तर एक सिस्टीममध्ये जे पारदर्शकता पाहिजे ती चेक करण्यासाठीची एक असली पाहिजे दोन्ही योजनांमध्ये, आणि कंत्राटी कर्मचाऱ्याच्या ऐवजी थोडंसं जर परमनंट स्टाफ जर मोठ्या प्रमाणात भेटला थोडा खाली, कारण मोठ्या प्रमाणात काम येत आहेत तर ते शक्य होणार होणार आहे थोडंसं. तर ह्या दोन मागण्या महत्त्वाच्या आहेत. आणि जे काय अन्यायकारक कृत्य घडलं मागच्या काळामध्ये तसं भविष्यात ही होऊ नये त्याच्यासाठीही संरक्षण भेटावं अशी अपेक्षा आहे.
अधिकारी जे आहेत आपल्या अधिकाऱ्यांना संरक्षण भेटावं या बाबतीमध्ये आपली मागणी आहे. परंतु जी काही शासनाची वेळोवेळी मनरेगा आणि नरेगा प्लस घरकुल याच्या बाबतीमध्ये काही नियम वगैरे चेंज होतात याच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
जे काही नियम सो नियम वगैरे चेंज होत आहेत ते आम्ही करू शकत नाही, ते सगळे मंत्रालय लेवलवर होत असतात.
नाही नाही त्या बाबतीमध्ये समजा तुम्हाला काय अडचणी येतात का काम करताना?
नाही, हे बघा, शासनाने एखाद्या गोष्टीबद्दल कसे चालवावे त्याबद्दल आम्ही इनपुट देऊ शकतो, पण त्यांना आम्ही हे नाही सांगू शकत की तुम्ही नियम बदलू नका असं वगैरे. आम्ही इनपुट देऊ शकतो की अशी तुम्ही हे करा.
अ, आपण पाहिला जे काय आपल्यासोबत राजपत्रित अधिकारी अ, सामूहिक रजेवर आलेले आहेत, त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या. मी Manish Hazare, police star news, Latur.